नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झाला मला एक प्रश्न कंटिन्युअसली विचारला जातोय, जो असा आहे की आयुष्यामध्ये बरीचशी लोकं आम्हाला त्रास देत आहेत, आमच्यावर जळत आहेत, अशा लोकांना इग्नोर कसं करायचं? कसं आहे माहिती आहे का, हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न खूप क्रिटिकल आहे. प्रॉब्लेम काय असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये एखादं कन्स्ट्रक्टिव्ह ध्येय नसतं, आपली संपूर्ण एनर्जी कुठेतरी आपण लावलेली नसते, आपल्या आयुष्यामध्ये एक्झॅक्टली काहीतरी करायचं नसतं, त्यावेळेस मग अशी प्रॉब्लेम आपल्याला आयडेंटिफाय होतात. पण ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये एखादं कणखर ध्येय येतं ना, त्यावेळेस अशा प्रश्नांना जागाच नसते आपल्या डोक्यामध्ये. एखादा व्यक्ती जळत असेल ना, जळत राहा बाबा, माझ्याकडे वेळ नाही बघायला तुझ्याकडे, आपली अशी मेंटॅलिटी व्हायला लागते. त्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं कणखर ध्येय असणं खूप महत्त्वाचं आहे. ध्येय कुठलंही असू शकतं, फक्त त्या ध्येयामध्ये आपलं सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. जरा जरी आपलं लक्ष तिथून हटलं ना, मग दुसरा विचार आपल्या डोक्यामध्ये शिरकाव करतो आणि त्यावेळी जे विचार आपल्या डोक्यात येतात ना, ते मोस्टली निगेटिव्ह असतात. त्यामुळे आयुष्यामध्ये एखादं कन्स्ट्रक्टिव्ह ध्येय असणं आणि त्या ध्येयाला आपण सातत्यानं फॉलो करणं खूप महत्त्वाचं असतं. काय होतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट चालू करतो, आपल्याला काय असतं माहिती आहे का, पेशन्स नसतो, आपल्याला इमिजिएट रिझल्ट पाहिजे असतो. जी गोष्ट आपण करतोय त्या गोष्टीमध्ये आपण कंटिन्युटी नाही दाखवत. थोडे दिवस करतो, जर रिझल्ट आपल्याला नाही भेटला की लगेच आपण सोडून देतो. आजपर्यंत मला कितीतरी युट्यूबर्सनी विचारले की दादा आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं होतं, थोडे दिवस आम्ही व्हिडिओ टाकलो, पण पाहिजे तसं आम्हाला रिझल्ट नाही मिळाला, म्हणून आम्ही कंटिन्यू नाही करू शकलो. कसं असतं माहिती आहे का, कुठलीही गोष्ट करत असताना त्या गोष्टीमध्ये सातत्य खूप महत्त्वाचं असतं. सक्सेस फेल्युअर ह्या गोष्टीचा विचार नाही करायचा, पण आपलं जे कर्म आहे ना ते कर्म करत राहायचं. आणि जर आपल्या कर्मामध्ये सातत्य असेल, कुठलीही अपेक्षा नसेल ना, तर ते कर्म एक ना एक दिवस नक्की यशस्वी होत असतं. आपण सगळ्यांनी एक उदाहरण ऐकलंच असेल की ज्यावेळेस एखाद्या दगडावर एखादा पाण्याचा थेंब पडतो त्यावेळेस त्या दगडाला काहीच होत नाही, पण तोच थेंब ज्यावेळेस कंटिन्युअसली एखाद्या दगडावर पडायला लागतो ना, त्यावेळेस तो दगडसुद्धा जीर्ण व्हायला लागतो. ज्यावेळेस आपण आपली संपूर्ण ऊर्जा एखाद्या ध्येयासाठी, एखाद्या कामासाठी पूर्णपणे खर्च करतो ना, त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम्स हे बाजूला गेलेले असतात. विचारच येत नाही कुठल्या गोष्टींचा. पण त्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये एखादं कणखर ध्येय असणं खूप महत्त्वाचं आहे. प्रॉब्लेम काय होत चालला माहिती आहे का, सोशल मीडियावरती आपण ज्यावेळेस जातो ना, त्यावेळेस आपलं मन जे असतं ना ते भटकायला लागतं. मग ते भटकलेलं मन एका ठिकाणी घेऊन येणं हे खूप अवघड होतं. काल परवा माझी आणि माझ्या एका मित्राची भेट झाली आणि ज्यावेळेस आम्ही भेटलो त्यावेळेस मला बऱ्याचशा गोष्टी तो सांगत होता आणि ज्यावेळेस मी ऐकत होतो ना त्यावेळेस मला ॲक्च्युअलमध्ये आनंद होत होता, कारण तो मागचे बरेच दिवस झाला मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करतोय आणि तो सांगत होता की माझ्या आयुष्यातल्या भरपूर अडचणींमधून मी बाहेर पडलोय आणि ॲक्च्युअलमध्ये मी आता प्रेमानंद महाराजांसारख्या संगतीमध्ये चाललोय. असे लोक मला आवडायला लागलेत आयुष्यामध्ये. तो मला सांगत होता की मला कळून चुकले की आयुष्यामधला जो खरा आनंद आहे ना तो आहे चांगल्या विचारांमध्ये, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये. आणि ज्यावेळेस आपण तिथं जातो ना त्यावेळेसच मग त्या गोष्टी आपल्याला कळायला लागत असतात. त्याच्या अगोदर आपण त्या गोष्टींची किती जरी कल्पना केली ना त्याची आपल्याला अनुभूती नाही होत. पण त्यासाठी आपण ज्या ऐकलेल्या गोष्टी असतात ना त्या आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं असतं. ज्ञानाचा जो खरा अर्थ आहे ना तो आहे उपयोगामध्ये. आपल्याला किती माहीत असतं हे काय कामाचं नसतं, आपलं आयुष्य कसं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जगाला धोका देऊ शकतो, स्वतःला कधीच नाही देऊ शकत. त्यामुळे स्वतःच्या नजरेत प्रामाणिक बनणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते कधी होतं? ज्यावेळेस आपण सत्याचा मार्ग स्वीकारतो, त्या मार्गाने चालायला लागतो. जर आपण चुकून चुकून जर एखाद्या चुकीच्या मार्गाला लागलो ना तर ती गोष्ट आपल्याला आयुष्यभर समाधान नाही देत. शेवटपर्यंत आपल्या आतमध्ये ते रिग्रेट राहतं की माझा मार्ग चुकीचा आहे, मी चुकीचं वागतोय. बरेचसे लोक त्या गोष्टीला शो ऑफ करून पडदा टाकण्याचा प्रयत्न करतात, पण डीप विदिन कुठे ना कुठे ते दुःख सलत असतं. त्यासाठी आयुष्यामध्ये सत्याचा मार्ग पकडणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तोच मार्ग आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये खरा आनंद देत असतो. बाकी आपण आयुष्यामध्ये काही जरी केलं, किती जरी गोष्टी अचीव्ह केल्या, पण जर आपला मार्ग चुकीचा असेल ना तर त्या गोष्टींना शून्य व्हॅल्यू आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये एथिक्स फॉलो करा आणि ज्या गोष्टी करतोय ना त्या गोष्टीमध्ये सातत्य ठेवा. मी ज्यावेळेस अभ्यास करत होतो त्यावेळेस एक शिक्षकांना मी डेली ऐकायचो, ज्यांचं नाव आहे वीर तालियान सर. त्यांचं एक चॅनल आहे यूट्यूबवरती, स्टडी लवर वीर म्हणून. काय त्या सरांचं डेडिकेशन आहे. मागचे सात आठ वर्ष झालं त्यांचं चॅनल चालू आहे आणि त्या चॅनलवरती असा एकही दिवस नाहीये ज्या दिवशी व्हिडिओ अपलोड झालेला नाहीये. आणि व्हिडिओ अपलोड कधी होतोय? सकाळी सहा वाजता. रोज सकाळी सर तीन वाजता उठून सहा वाजेपर्यंत सगळ्या गोष्टी रेडी करतात, व्हिडिओ अपलोड करतात, कारण हजारो मुलं अभ्यास करतायत, त्यांचं भविष्य आहे. आणि ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो ना त्यावेळेस मी त्या सरांचा भरपूर स्ट्रगल बघितलाय. सर बऱ्याचदा आजारी पडले, त्यांचं फ्रॅक्चर झालं, भरपूर ठिकाणी फिरायला वगैरे गेलं, नेटवर्कचा इश्यू आला, सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्यांचा व्हिडिओ कधी नाही थांबला, कधीच नाही थांबला. हे असतं डेडिकेशन. आणि ज्यावेळेस मी त्या सरांचा कष्ट बघतो ना त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये माझ्या आयुष्यामध्ये ते इन्स्पिरेशन मिळतं. त्या लेवलला आपलं डेडिकेशनच नाहीये. सर राहतात उत्तर भारतात, त्या ठिकाणची थंडी कुणी इमॅजिन पण नाही करू शकत आणि सगळ्या गोष्टी कुणाकडून एकही रुपया न घेता पूर्णपणे फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. हा असतो एथिकल माइंडसेट, हे असतं ॲक्च्युअलमध्ये ध्येय. आणि ज्यावेळेस आपण अशा लोकांच्या संगतीमध्ये जातो, अशा लोकांना फॉलो करतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपलं आयुष्य मोठं बनत असतं, आपल्याला पुढे जाण्याची ऊर्जा मिळत असते. जर आपल्या आयुष्यामध्ये चुकीचे लोक जर आपले आदर्श असतील ना तर मग आपलं आयुष्य पण तसंच होतं. आणि मी वीर तालियान सरांचं नाव का घेतोय जाणीवपूर्वक, कारण ते सर एवढं स्ट्रगल करून देखील लाईमलाईटमध्ये नाही येत. आपल्याला यू पी एस सी शिकवणारे भरपूर शिक्षक माहीत आहेत, पण ह्या ज्या सरांचा स्ट्रगल आहे ना ते ॲक्च्युअलमध्ये रिअल आहे आणि ह्या सरांना मी ॲक्च्युअलमध्ये जवळून अनुभवलंय म्हणून बोलतोय. ज्या सरांकडून मी चार गोष्टी शिकलोय त्या सरांचं नाव घेणं, त्यांचा आदर करणं हे माझं कर्तव्य आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर असे छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतील ना तर अशा मोठ्या लोकांची गाठ घ्या, त्यांना फॉलो करा आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्या सहवासात जाल, त्यांची आणि तुमची थॉट प्रोसेस अलाईन होईल ना, त्यावेळेस मग तुम्हाला आयुष्यामध्ये उंच जाण्यापासून कोणीच नाही अडवू शकत, कोणीच नाही अडवू शकत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आयुष्यामध्ये कुठलं तरी एक ध्येय निवडून त्या गोष्टीच्या कामाला लागा, एवढं सांगू इच्छितो. All the best, bye.